सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, मनसेच्या फलकावर अजित पवारांचा फोटो झळकलाय. शिवतीर्थाबाहेर दादांच्या फोटोसह फलक झळकल्याची बातमी समोर येते. मराठीचा मुद्दा आहे आणि आता नव्या राजकीय समीकरणाची नांदी पाहायला मिळते का असा सवाल उपस्थित होतोय. चक्क Raj Thackeray यांच्या घराजवळ मनसेचा एक बॅनर लागलाय आणि त्यात राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा फोटो झळकलाय. याचा नेमका अर्थ काय समजायचा असा सवाल उपस्थित होतोय, कारण या फलकामुळे आता राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण मिळत आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी हिंदी सक्ती ही लागू न करावी यासाठी मनसे आक्रमक झाली आहे आणि याच मुद्द्यांवरून दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत भविष्यामध्ये एकत्र येताना दिसून येतील आणि सोबतच 5 तारखेच्या होणाऱ्या भव्य मोर्चामध्ये देखील दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहे. पण त्यातपूर्वी Raj Thackeray यांच्या घराजवळ एक वेगळाच बॅनर जो आहे तो लावण्यात आलेला आहे. उपशहर अध्यक्ष यशवंत किल्लेदार यांच्याकडनं हा बॅनर लावण्यात आलेला आहे आणि खरं पाहायला गेलं तर याच्यावर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं वक्तव्य जे आहे ते यामध्ये नमूद केलेलं आहे आणि सोबतच त्यांचं छायाचित्र जे आहे ते देखील दाखवण्यात आलेलं आहे. अर्थातच Ajit Pawar यांचं या सर्व प्रकरणावर एक स्टेटमेंट होतं की इयत्ता 5वीपर्यंत मुलांनी मातृभाषेतच शिकावं, इतर कोणत्याही भाषेत शिकू नये, कोणतीही भाषेला विरोध नाही, परंतु लहान वयात मुलांवर 3 भाषांचं ओझं लादणं बरोबर नाही. या वक्तव्यामुळे कुठेतरी Ajit Pawar हे सरकारने जो निर्णय जाहीर केलेला आहे त्याचा विरोध करताना दिसून येत आहेत, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे आणि त्याच वक्तव्याबद्दलचं या ठिकाणी नमूद करण्यात आलंय आणि Ajit Pawar यांचा एक हसरा फोटो जो आहे तो देखील लावण्यात आलेला आहे. अर्थातच एका बाजूला Raj Thackeray यांचा फोटो आहे ज्याच्यामध्ये महामोर्चामध्ये सामील व्हा सकाळी 10 वाजता 5 जुलै रोजी गिरगाव चौपाटी मुंबई अशा पद्धतीने आमंत्रण जे आहे ते देखील सर्वसामान्य नागरिकांसाठी, मुंबईकरांसाठी, मराठी माणसासाठी देण्यात आलेलं आहे. पण कुठेतरी महायुतीमध्ये हे 3 प्रमुख नेते आहेत आणि या 3 प्रमुख नेत्यांमध्येच कुठेतरी ताळमेळ जो आहे तो जुळत नाहीये आणि म्हणून Ajit Pawar यांचं अशा पद्धतीने वक्तव्य आलं होतं आणि त्याचाच कुठेतरी मनसेनी बॅनरबाजी करून फायदा घेतलेला दिसून येत आहे. नेमका या बॅनर वॉरमध्ये आता पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचंच असणार आहे. पण त्यातपूर्वी Raj Thackeray यांच्या घराजवळच हा यशवंत किल्लेदार यांच्याकडनं बॅनर जो आहे तो लावण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.